चलेगी। तानाशाही नहीं चलेगी। अरे लोकशाही में हुकुमशाही, लोकशाही में हुकुम, अरे लोकशाही में दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे लोकशाही में पुढे पुढे नका येऊ, लोकशाही में तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी।
मी आताच आम्ही बोललो की जर भाजप ह्याच्यासाठी सामील झालं असेल तर आम्ही हाच मुद्दा, म्हणजे आमचे नेते राहुल गांधी पण हाच मुद्दा सांगतात की वोट चोरी होतीये, वोट चोरी होते जर हे भाजपला मान्य असेल तर नक्की स्वागतार्ह आहे.
निवडणूक आयोगावरती आरोप
आम्ही त्यासाठी तर आम्ही इथे निषेध करतोय. आणि आता जे काय आपण बघतो नगर परिषदेच्या ज्या निवडणुकांचे जे आता उमेदवारी झाली तर बऱ्याच बऱ्याच ठिकाणी भाजप बिनविरोध निवडणूक आलेला आहे. हा कशाच्या जोरावर चाललाय? जर असं जर असेल तर तुम्ही लोक निवडणूक घेऊच नका. म्हणजे याचा अर्थ लोकशाही
भाजपने का विरोध केला असेल असं वाटतं? भाजपने विरोध का केला असेल मग?
भाजपने विरोध करायचा त्यांना दाखवायचं असेल, एक तोंडी दाखवणं आहे की आमच्या बाबतीत पण अन्याय होतो असं त्यांना दाखवायचं असेल. पण मला असं वाटतं जर अन्याय होतोय तर आम्ही त्याच्या विरोधातच लढतो आहोत. आणि एक प्रकारे मतदाराचा हक्क तुम्ही हिरावून घेताय. मतदार हा त्याच्या त्याच्या वोटच्या मार्फत मतदान एक उमेदवार निवडून देतो. जर तो हक्कच तुम्ही हिरावून घेतला, तुम्ही तुमच्या पद्धतीने जर मतदार यादी करता आहात, बऱ्याच ठिकाणी असं बघितलं आम्ही की 3 ते 4 हजार मतदार वाढले आहेत आणि आधीचे जुने मतदार जे नेहमीचे आहेत ते डिलीट झाले. आणि असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर साधारण 30 ते 40 मतदारांची तफावत होती. म्हणजे 30 ते 40 मतदार ऍड झाले, 30 ते 40 मतदार त्याच्यातनं डिलीट झाले. अशा वेळेला तो साधारण तो डिफरन्स प्रत्येक ह्याच्यामध्ये प्रभागामध्ये 3 ते 4 हजाराचा डिफरन्स असेल आणि हाच डिफरन्स विजय किंवा निवडणूक हारण्यासाठी कारणीभूत ठरतो. डॉक्टर मनीषा गरुड, काँग्रेस पक्ष.
अरे लोकशाही में हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे लोकशाही में हिटलरशाही महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, अरे महाविकास आघाडीचा.
हो,
तुम्हाला पण इथं तशीच वेळ आलेली आहे.
नाही, महाराष्ट्रभर अशी परिस्थिती आहे आणि महानगरपालिकेने या ज्या याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत सार्वत्रिक निवडणुकीच्या, त्यामध्ये प्रचंड असा गोंधळ आहे. आणि गोंधळ नाही तर या प्रभागाच्या मतदार त्या प्रभागात, त्या प्रभागाचे मतदार या मतदार, विशेष करून मुस्लिम मतदार, दलित मतदार यांचं ट्रान्सफर झालेलं अनेक ठिकाणी आहे. अनेक आता कार्यकर्त्यांनी याद्या आणलेल्या आहेत आणि या याद्या तपासून पाहिल्यानंतर त्यांना असं आढळून आलं की ज्या ठिकाणी हे भाजप विरोधात जे मतदान आहे त्यांनी इतर वार्डात ते ट्रान्सफर केलेले आहे. आणि म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या याद्यांचं दहन केलेलं आहे. आणि
भाजप तर म्हणते की भाजप म्हणतोय घोळ झालाय मतदार याद्यामध्ये.
मग त्यांनी दुरुस्त करावं ना. भाजप जर म्हणत असेल तर सत्तेत असेल, सत्तेत आहे ते, त्यांनी दुरुस्त करावं आणि या मतदार याद्या चांगल्या सदोष ज्या आहेत त्या निर्दोष करून लोकांसमोर आणाव्यात आणि इलेक्शन घ्यावं. दूध का दूध पाणी का पाणी होईल त्या ठिकाणी. आणि आणि ह्या ज्या मतदार याद्या आहेत, त्या मागच्या जी विधानसभा झालेली आहे त्या विधानसभेच्या या याद्या आहेत आणि ह्याच याद्या फोडलेल्या आहेत आणि प्रभाग वाईज केलेल्या आहेत. आणि म्हणून हे जे इलेक्शन महाराष्ट्र शासनाने ज्यावेळेस विधानसभेचं घेतलं होतं ते इलेक्शन देखील ह्याच पद्धतीने 232 आले कसे, त्यांचे 232 आले कसे, हा फार मोठा संशय आहे आणि फार मोठ्या प्रमाणात मत चोरी झालेली आहे आणि ते सिद्ध झाले, अनेक वेळा सिद्ध केलेले आहे. आणि राहुल गांधींनी हा जो विषय हा संपूर्ण देशाच्या कानावर घातलेला.
आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर
खरं तर आम्ही 2017ला महानगरपालिकेच्या निवडणुकांना सामोरे गेलो. त्याच्यानंतर 2019ची विधानसभा आणि लोकसभा झाली. त्यानंतर 2024ची पण विधानसभा आणि लोकसभा झाली. 2017 पासून जे मतदार होते ते 2024च्या विधानसभेपर्यंत होते, परंतु आत्ताची जी काल परवा यादी आली त्याच्यातनं मी विधानसभा पण लढले. विधानसभा लढल्यानंतर लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत त्याच्यामध्ये 22,000ची वाढ झालेली दिसून आली. त्याच्यामध्ये दुबार वोटर 22,000 होते, त्याच्यामध्ये डिलीटेड वोटर 5,500 होते. आणि आता एकंदरीत विधानसभेनंतर पाहिल्यानंतर मी प्रभाग क्रमांक 20 मध्ये विद्यमान नगरसेविका होते, तेव्हा आता जेव्हा लक्षात आलं की 5,500 आमच्या जवळचे वोटर्स डिलीट झालेले, म्हणजे अख्खे कुटुंबाच्या कुटुंब त्याच्यातनं डिलीट झाले ज्यांनी 2 वेळा लोकसभेला आणि 2 वेळा विधानसभेला मतदान केलेलं आहे. मग या सगळ्या ह्याच्यातनं पर्पजली काही ठराविक आडनावं असा आमचा आरोप आहे, काही शेख वगैरे बघून.
पर्पजली कोण करतंय असं वाटतं? पर्पजली कोण करतंय?
ऑफकोर्स भाजप करतोय. त्यांना इन्सिक्युरिटी आहे, त्यांना भीती आहे की जर आता लोक रस्त्यावर उतरलेली आहेत, लोकांनाही समजलेलं आहे की कशा पद्धतीने भाजप सत्तेत येत आहे आणि त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की सेक्युलर विचारधारेचा वोटर कुठला आहे आणि त्या विचारधारेचा वोटरच पर्पजली डिलीट करण्यात आलाय.
बरेचसे बहुजनांची आडनावं त्याच्यातनं डिलीट करण्यात आलेली आहेत, बरेचसे मुस्लिम्स त्याच्यातनं पर्पजली डिलीट करण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी दबाव टाकून, म्हणजे खरं तर एका अर्थाने त्यांची निवडणूक आयोगाबरोबरच महायुती आहे, बाकीचे पक्ष फक्त नावासाठी घेतलेत आणि निवडणूक आयोग सुद्धा जसं भाजपला पाहिजे तशा पद्धतीने त्यांचं स्लीपिंग पार्टनर असल्यासारखा त्यांचा रोल निभावतात आणि कुठेतरी हे सगळं थांबलं पाहिजे. जर तुम्हाला सगळंच तुम्हाला वाटतं तुमच्या हातात आहे, केंद्रात तुमची सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, मग महानगरपालिकेमध्ये इतक्या चुकीच्या पद्धतीने तुम्ही कसं काय लोकांना वेठीस धरून या प्रकारचं हे करू शकताय? तर यामुळे आम्ही सगळेजण आक्रमकपणे, असं असेल तर कोणीही विरोधात लढायला तयार होणार नाही आणि मग सगळ्यांनाच वाटेल भाजपमध्ये जावं. आणि 128 काल परवाचे त्यांचे नारे आहेत, आपकी बार 100 पार. मग इतका आत्मविश्वास त्यांना येतो कुठून? एकही विश्वासाचं काम या शहरात त्यांनी केलेलं नाही, एकही विकासाचं काम केलेलं नाही, जनतेला आवडेल असं कोणतंही काम केलेलं नाही, मग इतका त्यांना आत्मविश्वास कशावर आहे? यामुळे आम्ही संतप्त होऊन या याद्यांची इथे होळी केलेली आहे.
ताई.